संपत्ती येण्यापूर्वी हा प्राणी देतो हे शुभ संकेत. नमस्कार मित्रांनो, आपल्या प्राचीन ग्रंथामध्ये जाणकार लोकांनी हे सांगितले आहे की जेव्हा एखाद्या व्यक्तीची चांगली वेळ येते तेव्हा त्याला निसर्गाद्वारे अनेक प्रकारचे संकेत मिळतात. त्याला प्राणी, झाडे, वनस्पती यांच्याद्वारे संकेत मिळतात. ते आपण वेळीच समजून घेतल्यास एखादी व्यक्ती आपले भविष्य घडवू शकते आणि त्याचे नशीब देखील बदलू शकते. या चिन्हांद्वारे त्याला कळते की त्याचे भविष्य यापुढे कसे असणार आहे. भविष्यामध्ये त्याला संपत्ती मिळेल का किंवा त्याच्यासोबत कोणतीही एखादी अशुभ घटना घडणार आहे किंवा नाही, या सर्व गोष्टींबद्दल त्याला आधीच संकेत मिळतात. आणि हे संकेत जर एखाद्या व्यक्तीला समजले तर त्याला त्याच्या येणाऱ्या काळाबद्दल आधीच कळू शकते आणि भविष्यात एखादी अशुभ घटना घडणार असेल तर तो ती सहजपणे टाळू शकतो. मित्रांनो, जेव्हा एखाद्या व्यक्तीची चांगली वेळ येणार असते तेव्हा तो ही चिन्हे ओळखून त्याचा अधिक चांगला फायदा घेऊ शकतो. आज आपण अशा एका प्राण्याबद्दल बोलणार आहोत जो आपल्याला आपल्या चांगल्या वेळेबद्दल आगाऊ सांगतो. तो प्राणी अगोदरच आपल्याला येणाऱ्या वेळेबद्दल संकेत देतो. प्रत्येक व्यक्तीला या संकेताबद्दल माहिती असणे अत्यंत आवश्यक आहे. मित्रांनो, या प्राण्याकडून आपल्याला कोणते संकेत मिळतात ते आपण सर्वप्रथम जाणून घेऊया. जर तुमच्या घरी हा प्राणी येऊन पाणी पित असेल तर ते खूप शुभ चिन्ह मानले जाते. जर हा प्राणी तुमच्या घरी येऊन पाणी प्यायला तर त्याचा अर्थ असा होतो की आता तुमच्या आयुष्यात काहीतरी चांगले घडणार आहे. असं म्हणतात की घरात हा प्राणी पाणी पितो तेव्हा ते माता लक्ष्मीच्या कृपेचे लक्षण असते. म्हणजे तुमचे आता चांगले दिवस येणार आहेत. तुमचे नशीब आता बदलणार आहे. तुमच्या जीवनामध्ये सुख आणि समृद्धी येणार आहे आणि धनसंपत्तीमध्ये वाढ होईल. जर तुम्ही या प्राण्याला पाणी पिताना पाहिले असेल तर लवकरच तुम्हाला आर्थिक लाभ होण्याची चिन्हे असतात. पैशाच्या नवीन संधी तुमच्यासाठी उघडू शकतात. तुमची प्रगती होईल आणि तुम्ही प्रगतीकडे वाटचाल कराल. तुमच्या घरात हा प्राणी पाणी पिणे हे तुमचे नशीब आता बदलणार असल्याचे शुभचिन्ह आहे. त्यामुळे तुम्हाला संपत्ती मिळेल आणि यापुढे तुम्ही प्रगतीच्या पायऱ्या चढत राहाल. तुमची वाटचाल आता समृद्धीकडे होणार आहे याचे ते एक लक्षण आहे. परंतु लक्षात ठेवा की हे दोन प्राणी येऊन जर तुमच्या घरात एकमेकांशी भांडू लागले तर त्यांना ताबडतोब घरामधून हकलून द्या, कारण ते तुमच्या घरासाठी शुभ लक्षण नाही किंवा ते तुमच्या घरासाठी अत्यंत अशुभ मानले जाते. मित्रांनो, जर तुमच्या घरात ते दोन प्राणी येऊन भांडायला लागले तर याचा अर्थ तुमच्या घरावर लवकरच संकट येणार आहे आणि तुमच्या कुटुंबातील सदस्यांच्या नात्यात दुरावा निर्माण होऊ शकतो. तुमच्या कुटुंबातील सदस्यांच्या नात्यामध्ये दुरावा निर्माण होऊ शकतो. तुमच्यात मोठा वाद होऊ शकतो. कुटुंबातील सदस्य किंवा तुमचे शेजारी यांच्यामध्ये भांडण होण्याची शक्यता देखील असू शकते. म्हणून या दोन प्राण्यांना कधीही आपल्या घरात येऊन भांडण करून देऊ नका. जर तुमच्या घरामध्ये हे प्राणी भांडत असतील तर अशा परिस्थितीमध्ये तुमच्या घरातील सदस्यांमध्ये भांडण होण्याची शक्यता आहे आणि असे जर तुम्हाला दिसले तर अशा वेळी तुम्ही शांत राहून सर्वांना समजून घ्या. यावेळी जर तुम्ही शांत चित्ताने काम केले नाही तर तुमच्या घरातील सदस्यांच्या नात्यामध्ये दुरावा येऊ शकतो. तसेच जर तुम्ही काही महत्त्वाच्या कामासाठी बाहेर जात असाल आणि रस्त्यात हा प्राणी तुम्हाला दिसला तर ते फारसे चांगले नाही. अशा परिस्थितीत तुम्ही प्रवास केल्यास तो कार्यसाधक होऊ शकत नाही. त्याचप्रमाणे असे सांगितले जाते की तुमच्या बाबतीत काहीतरी वाईटसुद्धा घडू शकते, परंतु दुसऱ्या बाजूने हे एका अर्थाने चांगले देखील असते, कारण या प्राण्याने तुम्हाला अगोदरच सावध केले आहे की आता तुमच्या जीवनामध्ये काहीतरी चुकीचे घडणार आहे. अशा परिस्थितीमध्ये शक्य असल्यास तुमचा प्रवास काही काळासाठी पुढे ढकलावा. शक्य नसेल तर एक उपाय म्हणजेच तुम्ही असाल तिथेच थोडा वेळ थांबा आणि तुमचे श्वास मोजा. 19 श्वास घेतल्यानंतर देवाचे नाव घ्या आणि एक घोट पाणी पिऊन पुन्हा प्रवासाला सुरुवात करा. हा उपाय केल्याने तुम्हाला जो अपशकुन होता तो आता दूर होईल आणि तुमचा प्रवास कार्यसाधक होईल. तुमच्या बाबतीमध्ये जे काही वाईट घडणार होते ते टळेल आणि तुम्ही तुमच्या कामाच्या ठिकाणी सुरक्षितपणे जाऊ शकाल. ज्याप्रमाणे कुत्र्याचे रडणे घरासाठी खूपच अशुभ लक्षण मानले जाते, त्याचप्रमाणे हा प्राणी रडणे हे तुम्हाला ऐकू येणे हे सुद्धा तुमच्या घरासाठी खूप अशुभ मानले जाते. कारण या प्राण्याला देखील वाईट आणि नकारात्मक शक्ती अगोदरच ओळखता येते. अशा वेळेस जर हा प्राणी रडायला लागला किंवा उदास आवाजामध्ये शोक करत असेल तर तुमच्या घरासाठी ती अशुभ गोष्ट आहे. जर हा प्राणी तुमच्या जागेवर येत असेल आणि वारंवार रडत असेल तर तुम्ही तिथून त्याचा पाठलाग करा. लक्षात ठेवा, तुम्ही या प्राण्याला मारण्याची गरज नाही, परंतु काहीही करून त्याला घाबरवा आणि तुमच्या जागेवरून पळून लावा. जेव्हा तुम्ही त्याला घाबरवून पळून लावाल तेव्हा जे काही वाईट घडणार असेल ते तुमच्या घरातून निघून जाईल. त्यामुळे जर तुम्हाला या प्राण्याचे रडणे ऐकू आले तर तुम्ही ताबडतोब सावध व्हा आणि तिथून निघून जा. परंतु या प्राण्याचे एक शुभ लक्षण म्हणजे जर हा प्राणी तुमच्या घरी येऊन पिलांना जन्म देत असेल तर ती खूपच चांगली गोष्ट आहे. याचा अर्थ तुम्ही खूप भाग्यवान ठरणार आहात. ही घटना सांगते की आता तुमच्यावर देवी लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होत आहे आणि तुमच्या घरासाठी ते खूपच शुभ मानले जाते. अशा वेळेस तुम्ही त्या पिलांना अजिबातच त्रास देता कामा नये. शक्य झाल्यास त्या लहान पिलांना खायला आणि काहीतरी अशा गोष्टी करा की त्यामुळे त्यांना ते चांगले वाटेल. ही गोष्ट तुमच्यासाठी खूपच शुभ असेल आणि इथून पुढे तुमच्या प्रगतीचा आलेख सतत वाढतच जाईल. तुमच्या घरात धनसंपत्ती देखील वाढेल. जर तुम्ही पाहिले की एखाद्या वेळी हा प्राणी तुमच्या घरी येऊन उदास बसत असेल तर ते तुमच्या घरासाठी अजिबात शुभ लक्षण मानले जात नाही. हे तुमच्यासाठी खूपच अशुभ लक्षण आहे. तुमच्या घरी येणारा आणि उदास बसणारा कोणताही प्राणी तुमच्यासाठी अजिबात शुभ संकेत देत नाही.
आणि ते तुमच्या घरासाठी प्रचंड अशुभ मानले जाते. कोणताही प्राणी घरात येऊन उदास बसणे हे अतिशय अशुभ असते. जर तुमच्या घरामध्ये हा प्राणी देखील येऊन उदास बसत असेल आणि तो तुम्हाला दुःखी वाटत असेल तर तुम्ही त्याला तिथून हाकलून लावा. तसेच त्यानंतर तुम्ही जवळच्या मंदिरात किंवा घराजवळच्या मंदिरात जाऊन माता भगवतीला हात जोडून प्रार्थना करा की हे माता भगवती, माझ्यावर जे काही संकट येणार आहे ते दूर कर. मित्रांनो, घरामध्ये हा प्राणी येणे आणि तो दुःखी होणे हे सूचित करते की तुमच्या बाबतीमध्ये खूप मोठी समस्या आता निर्माण होणार आहे किंवा काही घटना तुमच्या कुटुंबासमवेत घडू शकणार आहेत. त्यामुळे अशा वेळेस तुम्ही ताबडतोब सावधगिरी बाळगली पाहिजे. जर एखाद्या वेळी या प्राण्याने तुम्हाला पंजे मारले तर हे चांगले संकेत मानले जात नाही. ह्याचा दुसरा अर्थ असा देखील असतो की लवकरच तुमच्या घरामध्ये कोणते तरी मोठे आजारपण पडण्याची शक्यता आहे आणि ही वाईट गोष्ट टाळण्यासाठी तुम्ही हनुमान मंदिरात किंवा भैरव मंदिरात जाऊन हात जोडून देवासमोर दिवा लावून प्रसाद अर्पण करा आणि देवाला मनाने प्रार्थना करा की तुमच्याकडून माझ्या घरी होऊ शकणारा वाईट काळ टाळा आणि संभाव्य त्रास कमी करा. मित्रांनो, स्वप्नामध्ये हा प्राणी दिसणे हे सहसा शुभचित्र मानले जाते. जर तुम्हाला हा प्राणी आरामात किंवा कोणत्याही शांत अवस्थेत बसलेला दिसला किंवा शांत आणि आनंदी दिसला तर हे लक्षण आहे की आता तुमची प्रलंबित कामे वेळेवर पूर्ण होणार आहेत. त्याचप्रमाणे आता तुमच्या जीवनामध्ये चांगले परिवर्तन घडण्याची शक्यता आहे. या व्यतिरिक्त स्वप्नामध्ये हा प्राणी पाहणे हे सुद्धा आपल्यासाठी आनंद आणि यशाचे लक्षण आहे. मात्र हा प्राणी एखाद्या वेळेस तुमच्या घरात येऊन विव्हळत असेल, कण्हत असेल तर तुमच्या बाबतीमध्ये एखादा मोठा अपघात होण्याची शक्यता असते किंवा कुटुंबातील कोणाची तरी तब्येत बिघडण्याचे ते लक्षण असते. त्यामुळे ही एक चेतावणी समजून आपण वेळेपूर्वी सावध राहावे आणि अशा वेळेस कुटुंबातील सदस्यांच्या कल्याणासाठी आपण देवाकडे प्रार्थना करा आणि घराच्या सुरक्षेसाठी काहीतरी उपाय करा.
अशा वेळेस तुम्हाला सल्ला दिला जातो की हे लक्षण आहे की तुम्हाला तुमच्या कुटुंबाची आणि स्वतःच्या आरोग्याची काळजी घेणे आवश्यक आहे, जेणेकरून तुम्ही कोणत्याही अप्रिय घटनेसाठी आधीच तयार असाल. मित्रांनो, हा प्राणी म्हणजे तुमच्या घरात येणारी मांजर होय. मित्रांनो, ही सर्व माहिती लोकांचे हित लक्षात घेऊन दिली जात आहे. तुमच्या श्रद्धा आणि विश्वासावर वास्तुशास्त्रातील उपाय करून पहा. या व्हिडिओचा उद्देश फक्त तुम्हाला चांगला सल्ला देणे हा आहे. आजची माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये तुमच्या आवडत्या प्राण्याचे नाव जरूर लिहा आणि चॅनलला सबस्क्राईब देखील करा.